तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये सतत पावसामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. अशातच मागील वर्षीचा पीक विमा आजपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर एक बिकट संकट निर्माण झाले आहे. या प्रकरणी तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शिवसेनेच्या वतीने पीक विमा कर्जमाफी यासाठी तीव्र आक्रोश मोर्चाचे आयोजन 29 सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. दैनंदिन वस्तूची महागाई सोबतच शेत बी बियाणे, खते व पीक लागवडीचा खर्च दुप्पट तिप्पट वाढत असताना शेतमालाला मात्र भाव नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. नैसर्गिक आपत्ती, सततचा पाऊस, ढगफुटी यासारख्या आसमानी सुलतानी संकटांमुळे तो त्रस्त झाला आहे. येणारी सरकारी मदत, अनुदान सुद्धा त्याला वेळेवर मिळत नाही. त्याच्या हक्काचा पीक विमा सुद्धा मिळाला नाही. फडणवीस सरकारने निवडणुकीदरम्यान दिलेले कर्जमाफीचे आश्वासन अद्याप पूर्ण न झाल्याने कर्जाचा डोंगर वाढल्याने शेतकरी आत्महत्या करू शकतो. शेतकऱ्यांची ही अवस्था पाहता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कृषी विभागाला पीक विमा संबंधी निवेदन 8 सप्टेंबर 2025ला दिले. त्याचा काहीही उपयोग न झाल्याने आक्रोश मोर्चाच्या रूपाने आम्ही शेतकऱ्यांची भावना आपल्यासमोर मांडत असल्याची माहिती शिवसेनेकडून देण्यात आली आहे. या आंदोलनात शिवसेना तालुका प्रमुख संतोष दांडगे, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, जिल्हाध्यक्ष गजानन वाघ, तुकाराम काळपांडे, मुस्ताक भाईजान, भीमराव पाटील, संतोष डब्बे यासह तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन एका भव्य मोठ्या अशा आक्रोश मोर्चाचे आयोजन आम्ही या ठिकाणी आयोजन केलेले होते. माननीय उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांच्या कार्यालयावर हा आपण मोर्चा या ठिकाणी आणला आणि या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने या तालुक्यातील शेतकरी उपस्थित झाले. आमच्या प्रमुख मागण्या होत्या शेतकऱ्यांसाठी की 2023-24ची जे रब्बीचा अजून पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो मिळाला पाहिजे. त्यानंतर 2024-25चा पीक विमा पासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तो विमा मिळाला पाहिजे. त्यानंतर 2023-24चे फळबाग लावणारे जे शेतकरी आहेत त्यांना तात्काळ अनुदान वितरित करण्यात यावं. त्याचबरोबर 2024च्या ढगफुटीमध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आणि त्यांनी KYC केली परंतु अद्यापपर्यंत त्यांना मदत मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा ताबडतोब लाभ देण्यात यावा. अशा प्रकारच्या सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फडणवीस सरकारनं या शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि सांगितलं की आम्ही सत्तेवर येताबरोबर सातबारा कोरा करू आणि तुमचे कर्जमाफ करू, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली नाही, तर सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या इत्यादी मागण्यांसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांसमेत शिवसेनेनं आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. ह्या मागण्या जर येत्या काही दिवसात तात्काळ मंजूर झाल्या नाही, शासनाने याची जर गंभीर दखल घेतली नाही, तर शेतकऱ्यांसोबत या भविष्यात पुढचं एक उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात येईल.